नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi पाच मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, सर्वांची आवडती अंकिता वालावलकरचा Bigg Boss Marathi पाच मधला प्रवास संपला आहे. त्यामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला असून नेटकरी बिग बॉसच्या या निर्णयावर प्रचंड संतापले आहे. अशातच आता मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. घरातल्या मिड वीक इव्हिक्शनमध्ये प्रेक्षकांची लाडकी कोकण हार्टेड गर्ल घराबाहेर झाली आहे. सोशल मीडियावरून ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आहे. मात्र त्यामुळे Bigg Boss Marathi पूर्णपणे स्क्रिप्टेड आहे अशी प्रेक्षकांची खात्री झाली आहे. अंकिताच्या इव्हिक्शनने सगळ्यांना मोठा धक्का बसला आहे. बिग बॉस मराठीची ट्रॉफी जिंकण्यासाठी पात्र असणाऱ्या सगळ्यात योग्य स्पर्धकाला घराबाहेर काढल्याने आता प्रेक्षक चांगलेच संतापले आहेत. या आठवड्यात घराबाहेर जाण्यासाठी सहा स्पर्धक डेंजर झोनमध्ये होते. वोटिंग ट्रेंडनुसार या आठवड्यात सूरज, अभिजित आणि अंकिताला सगळ्यात जास्त वोट्स मिळाले होते, तर जान्हवी आणि Varsha Usgaonkar यांना सगळ्यात कमी वोट्स आहेत. मात्र असं असूनही मेकर्सनी अंकिताला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतला. अंकिता आता घराबाहेर झाली आहे. मात्र त्यामुळे आता बिग बॉस हा शो आणि त्याचा विनर आधीच ठरलेला आहे असं चित्र आता दिसत आहे. त्यामुळे नेटकरी चांगलेच संतापले आहेत. निक्कीला टॉप थ्री मध्ये पोहोचवण्यासाठी हा सगळा प्रयत्न मेकर्सकडून करण्यात येत आहे हा असा प्रश्न आता नेटकरी विचारत आहे. अंकिता घराबाहेर झाल्याने आता चाहते मात्र प्रचंड दुखावले गेलेत. यापुढे आपण बिग बॉस पाहणार नाही अशा प्रतिक्रिया त्यांच्याकडून देण्यात येत आहे. तर मिड वीक इव्हिक्शनमध्ये अंकिता बाहेर गेली आहे अशी चर्चा सोशल मीडियावर जोरात रंगली आहे.